Hello मित्रांनो, आज आपण ओहळाकडे फिरायला आलो आहेत. आज आपण काय मासे वगैरे काय पकडणार नाही आहोत. आपण फक्त बघण्यासाठी आलेलो आहोत की पहिल्या पावसाचे नदीतले मासे ओहळी कशी चढतात हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी आज इकडे आलो आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो, आपल्याला त्या जागी जावं लागेल ज्या जागी खूप दरवर्षी मासे चढतात, तर आपण तिथे जाणार आहोत. तर मित्रांनो, जवळजवळ 5 मिनटं झाले चालायला आणि आपण त्या जागी पोहोचले आहोत. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की दरवर्षी जेव्हा नदीचा पूर येतो तेव्हा या पुरामध्ये या ओहळाला खूप मासे चढतात या जागी. तर तुम्हाला मी मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करतो की बघू शकता तिथं कसे मासे चढतात. मित्रांनो, खूप मोठी रिस्क घेऊन मी पाण्यामध्ये उतरलो. तुम्ही बघू शकता पाण्याचा बहाव किती जोरात आहे. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.